सगळ्यांना माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण दुपारचं तुमचं? आणि मी आत्ताच आले, हातपाय धुतले, जरा फ्रेश झाले आणि बसले. आणि आता आता बाजार करून आणलाय थोडासा. आणि सकाळी पाणी भरलं म्हणून बरं झालं. हे डबे भरून ठेवले, टाकी भरून ठेवली, प्यायचं पाणी भरून ठेवलंय, नाहीतर मग पाणी तर गेलं लगेच. म्हटलं घरी आल्यावर बाकीचं काम करावं. तर आज काही कपडे वगैरे धुवायचे नाही, काही नाही. आज कपड्याला सुट्टी सुट्टी, आज कपड्याला कपडे नाही धुवायचे आज, पाणी नाही तर बघू आता उद्या येतं आहे का काय होतंय. तर आज आराम आहे मला, कपडे काय धुणार नाही आज. पाणी नसल्यावर टेन्शन होतंय, पाणी तर मेन पाहिजे आपल्याला. तर आता वाजलेत बारा, आता जेवण करायचं आहे. सकाळीच जेवण बनवून गेले, कोबी केली, चण्याची डाळ टाकून मस्तपैकी, आणि चपाती बनवून गेलते सकाळीच. तर आता काय जेवण वगैरे पण नाही बनवायचं, सकाळीच बनवून गेलते. आणि आता आता थोडं भाजीला पण आणले, टोमॅटो संपले होते, दोडके आणलेत, कांद वांगे आणले, आणि शेवग्याची शेंग आणली. मिरच्या संपल्या होत्या हिरव्या मिरच्या आणल्या. आणि शेवग्याची शेंग तर एकदम कवळी मस्त लसलशीत आहे अशी हिरवीगार. तर आणली पाव किलो, पंधरा रुपये पाव होती. अर्धा नंतर असं वाटलं अर्धा किलो आणली असती तर बरं झालं असतं. आणि खूप शेंगा महाग झाल्या ना शेवग्याच्या, तर आता पंधरा रुपये पावणे भेटली तर बरं झालं. कवळ्यात मस्त आता संध्याकाळी बनवणार, मस्त काळ्या मसाल्यात शेवग्याची शेंग बनवणार. बरेच दिवस झालं खाल्लीच नाही, कवळी लसलशीत आहे मस्तपैकी, एवढी हिरवीगार असं वाटतं आत्ताच खावा लगेच बनवून. मला संध्याकाळी बनवणार, याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि हिरव्या मिरच्या आणल्यात, तेल संपलं होतं तर तेलाचा एक पुडा आणला. बाकी नंतर किराण्यात तर भरणार आहे, पण आता तात्पुरतं आणलं आहे थोड्या थोडंसं एक पिशवी. आणि आता आता मच्छी घेऊन आले, बरेच दिवस झालं मच्छी पण आणली नव्हती. तर म्हणलं चला संध्याकाळी शेवग्याची शेंग करायची आणि मच्छी फ्राय करायची मस्तपैकी, आणि भात भाकरी बनवायच्या. तर बांगडा मच्छी आणलेली आहे, तर साफ करून आणली तिथूनच, फक्त आपल्या धुवून आता ठेवायची आणि मीठ हळद लावून ठेवायची फ्रीजमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते. तेलाचा पुडा एक आणलाय, हे आणल्या शेवग्याची शेंग मस्तपैकी हिरवीगार, लय भारी आहेत, लय कवळ्या शेंगा आहे. आणि हिरवी मिरची संपली होती, ही आणली पाव. टोमॅटो पंधरा रुपये किलो, दोन किलो घेऊन आले एकाटीत. आता बरेच दिवस जाते ना आता, दोन किलो आणले पंधरा रुपये किलोने, तीस रुपयाचे दोन किलो. आणि इकडे वांगे आणले, पाव आणले मस्त काट्याचे वांगे आहेत, ताजे आहेत. इकडे दोडके आणले आणि इकडे मच्छी आणली. बघा अजून काय कढईत टाकली नाही, तिला धुवायचं आहे आता. साफ वगैरे करून दिली तिनेच. बघा मस्तपैकी बांगडा मच्छी आणली.
तर असा बाजार घेऊन आले मी आत्ता, संपलं होतं घरातलं सगळं बाजार. तर म्हटलं चला मग कामावून येता येताच घेऊन आले. मग नंतर संध्याकाळी जायचं मला लई कंटाळा येतो परत बाजारात, त्याच्यामुळे येतानाच घेऊन आले. तर कसा वाटला बाजार आणलेला सांगा. आणि आता मी जेवण करते मस्तपैकी आणि हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मच्छी धुवून त्याला हळद मीठ लावून फ्रीजमध्ये ठेवून देते. आणि मग संध्याकाळी तुम्हाला रेसिपी दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवणार आहे. मच्छी वगैरे धुवून घेतलेली आहे मी मस्तपैकी आणि त्याला हळद मीठ लावलेलं आहे. हे बघा, आता फ्रीजमध्ये ठेवते आणि जेवण करते मी. स्वच्छ पाण्याने असे धुवून घेतलेली, तीन चार पाण्याने मस्तपैकी धुवून घेतली. आता हळद मीठ लावून मस्त फ्रीजमध्ये ठेवते आणि मग संध्याकाळी फ्राय करायचं आणि तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे मी. चला आता फ्रीजमध्ये ठेवते आणि जेवण घेते. इकडं कोबी बनवलेली सकाळी बघा आणि चपाती. मस्तपैकी जेवण घेतलेलं आहे मी. आता जेवण करायला वाढून घेतलेलं आहे. कोबी बनवलेली डाळ टाकून आणि कालची वाटलेली चटणी लाल मिरच्याची लसणवाली आणि मुळा चकल्या करून घेतल्या मस्तपैकी आणि चपाती. तर या जेवण करायला तुमचं जेवण झालं का? आता मी पण जेवण करते. एवढं तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जेवण करायला या. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.